पुण्यात चाललंय तरी काय? पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न. विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी अशी ओळख असलेले पुणे गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमुळे चर्चेत आलंय. आताही खळबळजनक आणि धक्कादायक घटना घडलेली आहे. ऑन ड्युटी असलेल्या महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय आणि त्यांनी आपबीती सांगितलेली आहे. पुण्यातील फरासखाना पोलीस चौकीसमोर शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास ही घटना घडलेली आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. संजय फकीरा साळवे असं त्या आरोपीचं नाव आहे. गुन्ह्याबाबतचा अधिकचा तपास पोलीस करत आहेत आणि ज्या महिला अधिकाऱ्यांसोबत ही घटना घडली त्यांनी याबाबतची आपबीती कथन केली. माध्यमांशी संवाद साधताना त्या अधिकारी म्हणाल्या, पुण्यातील बुधवार चौकात एक व्यक्ती वेडीवाकडी गाडी चालवत आला होता आणि त्या ठिकाणी वाहतूक नियमन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला बाजूला घेतलं. त्याच्या तोंडाचा वास येत असल्याने पुढील तपासणीसाठी त्याला कार्यालयात आणण्यात आलं. मात्र त्याने कार्यालयात गोंधळ घालण्यास सुरुवात केली.
सांगा मॅडम.
काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत एक इसम आला. त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नियमन करत असताना. तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे, दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं. कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला, ब्रीथ अनालायझरला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा, मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं. बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला. हवालदार समीर सावंत हे त्याचे ब्रीथ अनालायझर घेत होते. त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं, तुला जाळतो असं बोलला. त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे. कायदेशीर कारवाई आम्ही विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आणखी एक जे तुमच्यासोबत हवालदार होते ते कोण होते आणि आरोपी एकूण किती होते?
हवालदार समीर सावंत हे आमच्यासोबत होते. त्यांच्या अंगावर प्रथमतः त्याने पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलेलं आहे.
त्यांनी कुठून आणलं होतं? त्याला वेळ एवढा कसं काय?
पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे.
पोलीस ठाणे पुणे शहर, गुन्हा रजिस्टर नंबर 165/24, भारतीय न्याय संहिता कायदा कलम 223 ते कलम 109, 132, मोटार वाहन कायदा सन 1988 चे कलम 184, 185 अन्वये गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरासखाना वाहतूक विभाग चे अंमलदार आहेत. काल संध्याकाळी ज्यावेळेस त्यांची ट्रॅफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी, सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे, तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या. तो कारवाईला अडथळा करत होता, सहकार्य करत नव्हता, मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता, जरा आरडाओरडा वगैरे करत होता. त्याला शांत करण्याकरता API Jankar madam ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सदर अंमलदार सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी. आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते सावंत यांच्या अंगावर प्रथम ओतत असताना जानकर मॅडम बाजूलाच उभे होते, त्यांनी त्याचा पटकन हात धरला. अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली. तुम्हाला मी जाळतो, जाळून टाकतो असं तो बोलत होता. आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन. तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही, अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे. त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीला अटक करण्यात आलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.